मानसिक आजाराबद्दल खूप सारे गैरसमज आहेत अजूनही समाजामध्ये. म्हणजे बऱ्यापैकी लोकं मानसिक आजाराची ट्रीटमेंट घेतात, औषधं घेतात, उपचार चालू असतात, पण तरीसुद्धा मनातून काही गैरसमज जे आहेत ना ते इतके पक्के आहेत की त्याच्यामुळे जी काही ट्रीटमेंट चालू आहे ती सुरळीत पार पाडली जात नाही किंवा त्याच्यातून जे अपेक्षित आपल्याला फायदे मिळणं गरजेचं आहे त्याला त्याचा जो उपयोग व्हायला पाहिजे तो होत नाही. आणि म्हणूनच आपण ह्या गोष्टी स्पष्ट करणं गरजेचं आहे किंवा त्याच्याबद्दल माहिती जाणून घेणं आणि आपले जे नको असणारे चुकीचे विचार आहेत ते बाजूला करणं, दृष्टिकोन आपला सशक्त ठेवणं, हेल्दी ठेवणं हे गरजेचं आहे. म्हणजे जर आपल्या घरात कोणी तसं असेल किंवा आपल्या माहितीत कोणी असेल तर आपण त्यांना नक्कीच आधार देऊ शकतो आणि चांगल्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. म्हणूनच हा प्रयत्न आहे. नमस्कार, मी पल्लवी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित सगळ्या गोष्टींवर चर्चा केली जाते. आपल्या चॅनलवर असे बरेच व्हिडिओज आहेत ज्याच्यामध्ये stress, anxiety, positive thinking, negative thinking, gratitude practice या सगळ्यांवरती बोलणं आपलं ऑलरेडी झालेलं आहे. आपल्याकडे वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहेत चॅनलवरती. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला वर्गवारीनुसार व्हिडिओज बघायला मिळतात, तर तुम्हाला हव्या त्या व्हिडिओजचा उपयोग करून घेता येऊ शकेल. तर आज आपण मानसिक आजाराबद्दल असणारे गैरसमज काय आहेत आणि वस्तुस्थिती काय आहे याचा आपण आज विचार करतो आहोत. एकतर सगळ्यात पहिला गैरसमज हा असतो की एक आमच्या घरात जर कोणाला मानसिक आजार झाला आहे तर त्याला हा झालाच कसा. मुळात डिनायल इतकं असतं की नाही, हे होऊच शकत नाही. म्हणजे माणूस इतका हुशार आहे, कर्तबगार आहे किंवा तो त्याच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये खूप त्याने यश मिळवलेलं आहे किंवा एक व्यक्ती म्हणून तो खूप चांगला आहे आणि असं असताना असं होऊच कसं शकतं, म्हणजे त्याला गरज पडणारच नाही किंवा मानसिक आजार हे सगळं एक थोतांड आहे किंवा काहीतरी कोणीतरी उगाचच चुकीचं सांगतंय आणि त्याला ट्रीटमेंट करून त्याला वेडा ठरवत आहेत, त्याच्यामुळे त्याची गरज नाही आहे. तर मुळात अगदी एक समजून घेतलं पाहिजे की तुमची बुद्धिमत्ता, तुमची कर्तबगारी, तुमची कार्यक्षमता ही एका बाजूला असेल आणि एका बाजूला मानसिक आजार असेल, त्या दोघांचंही कुठेही कनेक्शन नाही आहे. कारण बुद्धिमत्ता ही तुमची बौद्धिक क्षमता आहे, मानसिक आजार हे तुमच्या मनाला झालेला त्रास आहे. तुमच्या भावना, तुमचे विचार हे खूप नकारात्मक होतात आणि ते नकारात्मक झाल्यानंतर त्याच्यावरती नियंत्रण ठेवणं अवघड जातं किंवा ते एका विशिष्ट मर्यादेच्या प्रमाणात प्रमाणाबाहेर जेव्हा वाढतात तेव्हा त्याचा तुमच्या रोजच्या आयुष्यावर परिणाम व्हायला लागतो, विपरीत परिणाम व्हायला लागतो आणि मग त्यामुळे रोजचं रुटीन कॅरी करणं अवघड जातं, त्याच्यात अडथळे यायला लागतात. मग त्याच्यामध्ये तुमचे नातेसंबंध असतील, व्यवसाय असेल, नोकरी असेल किंवा समाजामध्ये तुमची उठबस असेल, कार्यक्रमामध्ये जाणं येणं असेल किंवा एखादा परफॉर्मन्स तुमचा असेल, कार्यक्षमता, काम करण्याची क्षमता असेल, अशा बऱ्याच गोष्टींवरती त्याचे परिणाम दिसायला लागतात. कारण का तर ती भाव भावनिक जे आपण ज्याला कमजोरी म्हणू शकतो ती कमजोरी त्या नकारात्मक भावना वाढल्याने आलेली असते, ती उपजत नसते. त्यामुळे बौद्धिक क्षमता एका बाजूला आणि मानसिक आजार एका बाजूला. कुठल्याही कितीही हुशार माणूस असेल आणि कितीही कर्तबगार तो असेल, कितीही चांगल्या आर्थिक स्थितीतून, सामाजिक स्थितीतून तो जा असला तरीसुद्धा त्याला मानसिक आजार हा होऊ शकतो. दुसरा मुद्दा हा आहे की वय, कुठल्याही वयामध्ये मानसिक आजार होऊ शकतो. खूप लोकांना वयाच्या विशीमध्ये, तिशीमध्ये, चाळीशीमध्ये, पन्नाशीमध्ये, अगदी कुठल्याही वयस्कर व्यक्तींमध्ये सुद्धा त्या त्या वयामध्ये होणारे काही मानसिक आजार आहेत ते होतात आणि तिथे सुद्धा या गोष्टी, हे नियम लागू पडतात की तुमचं तुम्ही वय वय किती आहे, तुम्ही स्त्री आहात, पुरुष आहात, कुठल्या सामाजिक आर्थिक स्थितीतून तुम्ही आलेला आहात, या कुठल्याही गोष्टींचा फरक पडत नाही. जसा शरीराला आजार कुठे कधी केव्हाही होऊ शकतो तसाच तो मनाला आजार होऊ शकतो कुठल्याही वयात आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये. पुढचा गैरसमज हा आहे की काहीतरी आयुष्यामध्ये वादळ आलंय किंवा काहीतरी त्रास झालाय, काहीतरी आघात झालेला आहे मानसिक, तरच तो आजार होतो, असं अजिबातच नाही आहे. मानसिक आघात न होता सुद्धा, म्हणजे अगदी खूप चांगल्या परिवारातून तुम्ही आलेला आहात, तुम्हाला खूप प्रेम आहे, सपोर्ट आहे, आजूबाजूला वातावरण खूप चांगलं आहे, यश मिळवलंय, कीर्ती मिळवली आहे, नाव आहे, पैसा आहे, तरीसुद्धा तुम्हाला मानसिक आजार होऊ शकतो. त्याच्यामुळे ह्या अशा कुठल्याही गोष्टींना काही आधार नाही आहे की अमुकच गोष्ट असेल तरच ते होईल किंवा नाही. कुठलाही मानसिक आघात नसताना सुद्धा हा आजार आपल्याला होऊ शकतो. पुढचा मुद्दा हा आहे की मानसिक आजार मानसिक आजार हे एक खूप थोतांड आहे किंवा तो मनाचा खेळ आहे आणि ते आपल्याच कंट्रोलमध्ये असतं आणि आपण ठरवलं तर सगळं काही होतं. तर एकतर मुळात हे समजून घेतलं पाहिजे की जर तो आजार असेल तर तिथे आपला कंट्रोल हा हवा तितका नसतो. नॉर्मली जसा आपला आपल्या विचारांवरती कंट्रोल राहतो तसा तो आजार झाल्यानंतर तो कंट्रोल कमी होतो, म्हणून तर त्याला आपण आजार म्हणतो. त्याच्यामुळे हे थोतांड तर अजिबातच नाही आहे. तिथे आपला कंट्रोल गेल्यामुळे आपल्याला त्रास होत असतो आणि हां, तो कंट्रोल परत आणण्यासाठीच आपल्याला औषधं आणि मानसोपचार, ज्याच्यामध्ये काउन्सिलिंग आहे, टॉक थेरपी आहे, ह्या सगळ्या गोष्टींची मदत होते. त्यामुळे हे मनाचा खेळ नक्कीच नाही आहे, हा आजार आहे आणि त्याला योग्य व्यक्तींकडे जाऊन उपचार घेणं ह्याची गरज आहे. पुढचा मुद्दा हा आहे की मानसोपचार, सायकॅट्रिस्ट सायकॅट्रिस्टकडे जाणं किंवा ती मेडिसिन्स घेणं म्हणजे हे काहीतरी खूप वाईट गोष्ट आहे किंवा ती खूप कमीपणाची गोष्ट आहे आणि लाजीरवाणी गोष्ट आहे. तर मुळात शरीराला आजार झाल्यानंतर तुम्ही डॉक्टरांकडे जा जाताना कमीपणा तुम्हाला वाटत नाही. कुठलाही आजार असल्यानंतर तुम्ही जाता कारण तुम्हाला त्याची गरज आहे आणि तुम्हाला बरं करायचं आहे. तसंच इथे सुद्धा ही तुमच्या मनाची गरज आहे, तुम्हाला स्वतःला मनाला बरं करायचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला जाणं गरजेचं आहे. तिथे कुठलाही कमीपणा समजण्याचं काहीच कारण नाही आहे किंवा मानसिक आजार झाला आहे म्हणून कर्तबगारी जाणार आहे, म्हणून बौद्धिक क्षमता जाणार आहे, असं अजिबात होणार नाही आहे. एका ठराविक उपचारानंतर, ठराविक कालावधीनंतर त्या माणसाची बौद्धिक क्षमता जी काही आहे किंवा जी काही कार्यक्षमता आहे ती पूर्ववत होते आणि पूर्ववत नॉर्मल आयुष्य तो माणूस जगू शकतो, अगदी यश मिळवू शकतो, पैसा, कीर्ती सगळं काही मिळवू शकतो जर त्याने ठरवलं आणि जर त्याने व्यवस्थित गोष्टी पाळल्या ज्या डॉक्टरांनी किंवा काउन्सिलर्सनी सांगितलेल्या आहेत, तर अगदी नॉर्मल आयुष्य त्याला जगता येऊ शकतं. त्याच्यामुळे असं काहीही होणार नाही आहे की त्याने औषधं घेतली म्हणून ते सगळं खराब झालं आणि त्याला आता पुढे काहीच करता येणार नाही. हा एक खूप मोठा गैरसमज आहे. पुढचा गैरसमज औषधांच्या बाबतीतला आहे की ही औषधं तुमच्या मेंदूवर परिणाम करतात किंवा तुमच्या रुटीनवरती प परिणाम करतात खूप वाईट पद्धतीने आणि तुम्हाला काहीतरी वेगळा त्रास होतो, मेंदूचा आजार होतो, असं अजिबात होत नाही. छोटेसे साईड इफेक्ट्स जे तुमच्या बाकीच्या आजारांमध्ये सुद्धा औषधांमध्ये जस होऊ शकतात की कधीकधी थोडासा झोप जास्त येणं किंवा थोडासा वजन वजनामध्ये वाढ होऊ शकणं, पण हे सुद्धा आपल्याला काही काळानंतर काही आपल्या आपल्या रुटीनमध्ये, जीवनशैलीमध्ये बन बदल करून ह्या सुद्धा साईड इफेक्ट्सना आपल्याला ओव्हरकम करता येतं, त्याच्यावरती मात करता येते. किंवा डॉक्टरांना ते वेळोवेळी सांगून सुद्धा आपल्याला औषधांमध्ये डोसेस चेंज करून आपल्याला ते साईड इफेक्ट्स होणार नाहीत याची काळजी डॉक्टर घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने जो काही त्रास मेडिसिन्समुळे सुरू झालेला आहे तो आपण डॉक्टरांपर्यंत पोहोचवलात तर मात्र आपल्याला त्याचे खूप सारे साईड इफेक्ट्स अजिबातच झेलावे लागणार नाहीत. त्यामुळे हा एक गैरसमज आहे की ह्या सायकॅट्रिक मेडिसिन्समुळे काहीतरी खूप मोठा नुकसान किंवा त्रास होतो आरोग्याला, असं अजिबातच होत नाही. पुढचा गैरसमज हा आहे की काउन्सिलिंगच्या बाबतीतला की मेडिसिन्स घेतलेले आहेत तर सगळं काही व्यवस्थित होणार, आता काही काउन्सिलिंगची गरज नाही आहे. तर मुळात एकतर मेडिसिन्स हे मेडिसिन्सच्या जागी आहेत, काउन्सिलिंग काउन्सिलिंगच्या जागी आहे, दोघांचेही रोल वेगळे वेगळे आहेत, दोघांचेही महत्त्व वेगळं वेगळं आहे. मेडिसिन्स तुमच्या लक्षणांवरती काम करतील, औषधां तुमच्या आजाराची लक्षणं जी आहेत ती कमी करण्यासाठी किंवा तुमच्या मेंदूमधला जो असमतोल आहे, जो केमिकल इम्बॅलन्स आहे तो जागेवर आणण्यासाठी ते काम करतील. पण जे तुम्हाला जे करायचं आहे किंवा तुमचे विचार जे तुम्हाला बदलायचे आहेत त्याच्यासाठी मेडिसिन्स काम नाही करत, ठीक आहे. त्याच्यामुळे लक्षणं निर्माण झाली की ती कमी करणं हे मेडिसिननी होणार, पण काउन्सिलिंगमधून तुम्हाला तुमच्या विचारांवर काय काम करायचं आहे किंवा विचार कुठल्या दिशेने तुमचे गेले पाहिजेत हे मात्र तुमचं तुम्हालाच करायचं आहे. जे तुम्हाला कुठलंही जगातलं कुठलंही मेडिसिन पॉझिटिव्ह थिंकिंगसाठी दिलं जाऊ नाही शकत किंवा विचार अशा पद्धतीने करता यावेत म्हणून हे मेडिसिन घ्या असं होणार नाही आहे. त्याच्यासाठी काउन्सिलिंग किंवा सेल्फ हेल्प, आपण स्वतः स्वतःला मदत करणं, काही चांगली पुस्तकं, चांगले व्हिडिओज, चांगला कंटेंट वाचून किंवा काउन्सिलिंगच्या माध्यमातून नक्की कशा पद्धतीने आपल्या विचारांवरती काम करायचं आहे ह्याची माहिती योग्य पद्धतीने घेऊनच आपल्याला आपल्या विचारांमध्ये चांगला बदल करता येतो आणि तो चांगला बदल एकदा करता आला की मग जे चढ उतार आहेत आयुष्यातले किंवा जरी आपण आजारातून बरं झाल्यानंतर सुद्धा जर काही कमी जास्त त्रास होत असेल तर आपल्याला त्या चांगल्या विचारांमुळे त्याच्यावरती मात करता येते. पुढचा गैरसमज हा आहे की मानसिक आजारांची एकदा ट्रीटमेंट सुरू झाली की मग ती आयुष्यभर चालू राहणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यातल्या नॉर्मल गोष्टी करता येणार नाहीत. तर असं अजिबात नाही आहे. ट्रीटमेंट ही काही कालावधीपर्यंत चालू राहणार. हां, मात्र एक गोष्ट आहे की ती मध्ये आधी तुम्ही बंद केलीत, तुमच्या मनाने औषधं सोडून दिलीत किंवा डोसेस चेंज केले तर त्याचा हवा तो इफेक्ट तुम्हाला येणार नाही. त्याच्यामुळे डॉक्टरांचा फॉलोअप व्यवस्थित घेणं आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने त्या गोष्टी पुढे चालू ठेवणं यानेच तो फायदा तुम्हाला होणार आहे. त्यामुळे कन्सिस्टन्सी खूप गरजेची आहे. डॉक्टरांचा वेळोवेळी फॉलोअप घेत राहणं, औषधं अगदी वेळच्या वेळी न चुकता काटेकोरपणे घेत राहणं यानेच हळूहळू औषधांचे डोसेस कमी होणार आहेत आणि काही कालावधीनंतर जेव्हा डॉक्टर सांगतील त्या पद्धतीने तुम्हाला ती ट्रीटमेंट बंद करण्याची वेळ येऊ शकते. पण व्यक्तीनुसार, आजारानुसार ह्या गोष्टी बदलतात, त्यामुळे ह्याला ठोस असा काही नियम नाही आहे. फक्त एक गोष्ट महत्त्वाची ती ही आहे की डोसेस हळूहळू कमी होतात जसं जसे तुम्ही स्वतः प्रयत्न करता किंवा जसं जसे मेडिसिन्स तुम्ही रेग्युलर घ्यायला लागतात. त्यामुळे असं अजिबातच नाही आहे की हे तसंच चालू राहणार आहे आणि ह्याच्यामुळे सगळं तुमचं रुटीन डिस्टर्ब होणार आहे. रुटीन डिस्टर्ब न होऊ देणं ही जबाबदारी औषधांबरोबर तुमची स्वतःची पण असते. तुमच्या रुटीनमध्ये काही गोष्टी ज्या बदल करायला सांगितलेल्या आहेत तुम्हाला डॉक्टरांनी किंवा काउन्सिलरनी, त्या तुम्ही बदल करणं हे ही तुमची जबाबदारी आहे आणि त्याच्यावरती खूप साऱ्या गोष्टी अवलंबून आहेत. त्याच्यामुळे मेडिसिन्सपेक्षाही जास्त रोल हा आपल्या प्रयत्नांचा असतो, हे कायम लक्षात असू देत, ज्याच्यामुळे मानसिक आजारावरती मात करणं तुम्हाला सोपं जाऊ शकतं. तर असे काही आपण आता गैरसमज आणि वस्तुस्थिती काय आहे, मिथ्स आणि फॅक्ट्स या गोष्टी पाहिल्या की जेणेकरून तुम्हाला अगदी निकोप दृष्टिकोनातून किंवा चांगल्या दृष्टिकोनातून बघता येईल त्या आजाराकडे आणि त्या उपचारांकडे सुद्धा, आणि मग तो उपचार घेणं सोपं होईल एकदा त्याबद्दलचे डाऊट्स क्लिअर झाल्यानंतर आणि त्याचा उपयोग, त्याचा फायदा व्हायला त्याच्यामुळे मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचत राहावी यासाठी शेअर करत राहा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.